गुन्हेगार asif dadhi आणि अजित पवारांची भेट झाली आहे. आसिफ दाढीवर अनेक गंभीर गुन्हे आहेत. अजित पवारांची भेट घेतल्याचा फोटो सध्या समोर आलाय आणि त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. अजित पवारांच्या भेटीमागचं कारण अद्याप गुलदस्त्यात आहे. आपण हे दृश्य पाहतोय ते म्हणजे गुन्हेगार asif dadhi आणि अजित पवारांची भेट झाली आहे. तर याचबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आमचे प्रतिनिधी सचिन आपल्या बरोबर आहेत. सचिन, asif dadhi आणि अजित पवारांची भेट झाली आहे, त्याचा एक फोटो समोर आलाय आणि त्यामुळे मोठी खळबळ उडाली आहे. काय अधिकची अपडेट?
अगदी बरोबर. देवगिरी बंगला जो अजित पवारांचा आहे त्या ठिकाणी asif dadhi याने एका कार्यक्रमाचं निमंत्रण देण्यासाठी अजित पवारांची भेट घेतल्याची प्राथमिक माहिती मिळते आहे.
जी
सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या भेटीकडे सर्व सध्या ज्या घटना घडतायत गुन्हेगारी पार्श्वभूमीवर, त्यामुळे या घटनेकडे लोक गांभीर्याने बघतायत. पण एकंदरीत जर बघितलं तर पिंपरी चिंचवडमध्ये asif dadhi हे 1988 पासून गुन्हेगारी क्षेत्रामध्ये त्यांचं नाव आहे आणि हे असं असताना देवगिरी बंगल्यावर जाऊन भेट घेतल्यामुळं सगळ्यांच्या भुवया ज्या आहेत त्या उंचावलेल्या आहेत.
बरं, अधिक अपडेट तुमच्याकडनं जाणून घेत राहणार आहोत, पण तत्पूर्वी धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.